कर्ज माफीचा थाट शेतकऱ्यांचे रिकामे ताट. ठाकरे सरकार असताना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला गेला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना लाभसुद्धा मिळाला होता. आता उपाशी बसलेले माजी मंत्री, आमदार त्यावेळी राज्यमंत्री होते. ठाकरे सरकार पाडण्याच्या कारस्थानात ते सुद्धा सहभागी होते. नियतीने मारलेला हातोडाच म्हटला पाहिजे. शेतकऱ्यांना आपण पाहिजे तसे वाकवू झुकवू शकतो या भ्रमात राजकारणी आहेत. कर्जमाफीचा एकदा निर्णय झाल्यानंतर पुन्हा अवदशा डोक्यात शिरतेच कशी? एकदा लग्न झाले की मुले आपोआप होतातच. मुले होण्यासाठी दरवर्षी लग्न करण्याची गरज पडत नाही. राजकारण्यांनी नवीन फंडा कार्यरत केला आहे. सरकार बदलले की पहिल्या सरकारचे निर्णय रद्द करून स्वतःचे निर्णय लादायचे. त्यामुळेच कर्जमाफी बदल्याच्या चक्रात अडकली आहे. तुम्ही मतलबी निर्णय घेणार असाल त्यासाठी जनता नक्कीच कर, जकात, टॅक्स भरत नाही. जनतेच्या तिजोरीचा फायदा मतलबासाठी घेता येणार नाही. तुम्हाला कंडू शमवायचा असेल तर तिजोरीत स्वतःच्या पैशांचा भरणा करा. शेतकरी कष्टकरी राजा आहे, राजाच राहणार. त्याच्या जीवावर दिवाळी साजरी करायची आता सोडून द्या. तुम्ही मारल्यासारखे करा, आम्ही रडल्यासारखे करू हा महाराष्ट्राला जडलेला रोग आहे. त्या रोगाशी जनता व शेतकरी यांचा दूर दूरचाही संबंध नाही. बच्चू कडू मंत्रिमंडळात असताना कर्जमाफीचा निर्णय झालेला होता. आता त्यांनी नौटंकी करावी यापेक्षा मोठा विनोद नाही. मंत्री उपोषण सोडवायला जातात, तमाशातील रंगबाजी फिकी पडली. बेमोसमी पावसाने कहर केला, सर्वच महाराष्ट्र धुवून काढला. मायबाप शेतकऱ्यांचे अतोनात हाल झाले, नुकसान झाले. त्याची जबाबदारी मात्र कोणी घ्यायला तयार नाही. शेतकरी मायबाप जनतेची रिकामी झाली ताटं, यांनी मांडला कर्जमाफीचा थाट. आता हसावं की रडावं? तमाशा महर्षी काळूबाळू यांनी शेतकरी जीवनावर जहरी प्याला हे वगनाट्य रंगविले होते. आज त्याच्या तंतोतंत व्यवस्था काम करते आहे. मित्र, कर्जमाफीचा एवढा पुळका आला असेल तर शेतकऱ्यांसाठी तिजोरी रिकामी करायला यांचे हात कोणी बांधले आहेत? हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.